नमस्कार मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, संभाजीनगर सिल्लोड या ठिकाणी दिव्यांग बांधवांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. आज दिनांक 4 ऑक्टोबर रोजी हे आंदोलन करण्यात आले. दिव्यांग जन आक्रोश मोर्चाच्या नंतर सिल्लोड या ठिकाणी 4 ऑक्टोबरला माननीय मंत्री अब्दुल सत्तार यांच्या घरावर हे आंदोलन करण्यात आले. मित्रांनो, राज्यातील हजारो दिव्यांग बांधवांनी जन आक्रोश मोर्चा मुंबई या ठिकाणी 25 सप्टेंबरला मंत्रालयावर काढला होता. त्यामध्ये 6000 रुपये पेन्शन वाढीची प्रमुख मागणी होती. तसेच सरकारकडे इतर 13 मागण्या केल्या होत्या. मग त्यावेळेस दिव्यांग बांधवांसाठी या ठिकाणी bachu kadu साहेब यांनी आंदोलन सुरू केले आणि त्यांनी अतिशय आक्रमक पवित्रा घेतला आणि त्या ठिकाणी भर पावसात त्यांनी आंदोलन हे केले आणि जोपर्यंत मागणी व पूर्ण होत नाही, पगारवाढीची मागणी मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू राहील असे सांगितले होते. मग त्या ठिकाणी सरकारच्या वतीने अब्दुल सत्तार यांनी सहभाग घेतला, मध्यस्थी केली आणि सरकारला 4 दिवसात या मागण्या मान्य होतील तसेच त्यावर निर्णय घेऊ असे त्यांनी सांगितले होते. मग या ठिकाणी आतापर्यंत मंत्रिमंडळाच्या 2 बैठका झाल्या, परंतु अद्यापपर्यंत कोणताही निर्णय या ठिकाणी झालेला नाही. त्यामुळे आता मंत्री अब्दुल सत्तार यांच्या घरावर संभाजीनगर सिल्लोड या ठिकाणी दिव्यांग बांधवांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि त्यांनी आज 4 ऑक्टोबर रोजी ठिय्या आंदोलन केले आहे. मंत्री अब्दुल सत्तार यांच्या घराबाहेर दिव्यांग बांधवांनी आंदोलन केले. दिव्यांगांना महिना 6000 रुपये देण्याचे आश्वासन न पाळल्याबद्दल त्यांनी हे आंदोलन केले आहे. मग प्रहार संघटनेच्या वतीने दिव्यांगांचे हे आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आले आणि आपण या ठिकाणी बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात दिव्यांग बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी हे आंदोलन केलेले आहे. मग आंदोलनस्थळी पोलिसांचाही मोठा बंदोबस्त या ठिकाणी होता. सत्तार साहेबांनी दिलेला शब्द न पाळल्याने हे आंदोलन करण्यात आले असे दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी सांगितले आहे. मंत्री अब्दुल सत्तार यांच्या घराबाहेर दिव्यांग बांधवांचे हे आंदोलन आज झाले. मग दिव्यांगांना महिना 6000 रुपये देण्याचे आश्वासन न पाळल्याबद्दल दिव्यांग बांधवांनी मंत्री सत्तारांच्या घराबाहेर हे आंदोलन केले आहे. तर त्यांनी याबद्दल काय विचार आपले मांडले आहेत, तर दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी त्यांच्या भाषेत सांगितले आहे की का हे आंदोलन केले आहे. तर त्याचा छोटासा व्हिडिओ आपण बघूयात.
आमच्या मागण्या ज्या आहेत, राज्यामधील दिव्यांगांसाठी आमची 6000 पेन्शन द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यामध्ये दुसरी जी मागणी आमची आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांगांसाठी सुसज्ज असे दिव्यांग भवन, म्हणजे तिथं दिव्यांगांसाठी स्वयंरोजगार असावा, दिव्यांगांसाठी अंत्योदयचं पिवळं रेशन कार्ड मिळावं, दिव्यांगांना घरकुल मिळावं, अशा प्रमुख मागण्यासह आमच्या 21 मागण्या या महाराष्ट्र शासनाकडे आम्ही 20/9 मुख्यमंत्री साहेबांना दिल्या होत्या.
आमच्या नेत्यांनी पण त्यांना शब्द दिला होता, जर सत्तार साहेब हे जर खरं नाही ठरलं तर आम्ही तुमचा बंगला हायजॅक करू. म्हणून आज महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून दिव्यांग इथं आलेला आहे. शेवटच्या श्वासापर्यंत आमचा शासन निर्णय निघेल, जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आम्ही इथून आता हलणार नाही, कारण मध्यस्थी सत्तार साहेबांनी केलेली शिक्षा पण सत्तार साहेबांनाही मिळणार.
तर मित्रांनो, अशा प्रकारे दिव्यांग बांधवांचे जे आंदोलन चालू आहे त्याविषयी महत्त्वाची अपडेट होती. तर मित्रांनो, उद्या बारामती या ठिकाणी आंदोलन होणार आहे, त्याविषयी नवीन अपडेट घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येऊ. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला लगेच मिळतील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.